नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय शेजो उवाच. आज जागतिक पुस्तक दिन, त्यानिमित्तानं डोंबिवलीतील पै फ्रेंड्स लायब्ररीचे संस्थापक संचालक पुंडलिक पै यांच्या फ्रेंड्स लायब्ररीमध्ये आपण आहोत. या निमित्तानं त्यांच्याशी केलेली बातचीत. वाचन संस्कृती कुठेतरी हरवत चालली आहे, लोप पावत चालली आहे, तर त्या संदर्भामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
वाचन संस्कृती कमी झालेली नाही, वाढते आहे, पण फक्त थोडंसं माध्यम बदललेलं आहे. जर आपल्या वाचनालयाचं जर कोणी विचारलं तर आपल्या वाचनालयामध्ये वाचकांची संख्या वाढतच चाललेली आहे आणि ह्याला कारण आहे वेगवेगळे उपक्रम पै फ्रेंड्स लायब्ररीचे. मला सांगायला खूप आनंद वाटतो की यंदाचा पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन जे भरवलं होतं आपण सावळाराम संकुलमध्ये, तर तिकडे 10 दिवसाचा तो कार्यक्रम होता. लोकं आपापल्या घरातली पुस्तकं घेऊन येत होते आणि तिकडे मांडलेली पुस्तकं घेऊन जात होते. आणि आपण एक खूप खूप मोठं जगातलं पहिलं एक पुस्तकांचं राम मंदिराची प्रतिकृती तयार केली होती तिकडे. आणि यावर्षी काय झालं, आत्तापर्यंत पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनामध्ये जास्त करून वयस्कर लोक येत होते, जसं 50-60च्या वरची वगैरे. पण मला सांगायला खूप आनंद वाटतो आहे की यावर्षी 60% कॉलेजची मुलं होती आणि युवक होते. तर वाचनालयामध्ये सुद्धा जे वाचकांची जी संख्या आहे ती कॉलेजची मुलं, नंतर यंगस्टर्स जे आहेत ते यायला लागलेत. लहान मुलं पण खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी करतात. तर आता ही पिढी जर पुढे निर्माण झाली तर 100% वाचनाचं, पुस्तक वाचनाचं हे एक प्रमाण कमी होणार नाही, ते वाढतच जाणार. त्याला कारण असं आहे की कितीही जरी आपण सोशल मीडिया किंवा बाकीचं जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, किंडल म्हणा किंवा व्हॉट्सअप म्हणा किंवा फेसबुक म्हणा, तर पुस्तकाला तोड नाही. पण पुस्तकांना काही असं नसतं, आपण पुस्तकं कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि कधीही कुठेही वाचू शकतो. वाचक संख्या खूप वाढत चाललेली आहे. फक्त आपल्याला तेवढं एक त्यांना फ्रीडम द्यायला पाहिजे की कधीही या, कुठलंही पुस्तक घ्या आणि त्याला कुठलंही बंधन नसायला पाहिजे की बाबा लेट झालं किंवा हरवलं, हे झालं, तर त्याचं न हे करता म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन कमी करून त्यांना एक मोठं फ्रीडम जर दिलं तर 100% मला असं वाटतं की कुठेही वाचनालय मध्ये वाचक संख्या कमी होणार नाही, ती वाढतच जाणार.
त्या पै फ्रेंड्स लायब्ररीबद्दल जरा थोडक्यात माहिती द्या की सभासद संख्या किती आहे आणि पुस्तकांची संख्या किती आहे?
हां, तर ॲक्च्युली ही जी लायब्ररीची स्थापना आहे 22 मे 1986 रोजी झाली, तेव्हा फक्त 100 पुस्तक होते. तर आज तब्बल 4.5 लाखाहून अधिक पुस्तकं आपल्या लायब्ररीमध्ये. आणि आपली जी लायब्ररी आहे ही भारतातली पहिली प्रायव्हेट लायब्ररी अशी आहे की एवढे मोठ्या प्रमाणात पुस्तकांची संख्या आहे. आणि वाचक जर म्हणायला गेलं तर इथे आपलं जे मेन ब्रँच आहे इथे जवळपास 20,000हून समाधानी सभासद होऊन गेले. आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला की डोंबिवलीमध्ये 4 शाखा आहेत आणि एक शाखा अशी आहे की जिथून आम्ही अख्खं मुंबई आणि पुणे इथे आपण घरपोच सेवा देतो. आणि ह्या घरपोच सेवेचं सुद्धा आम्ही ना असं एका पिशवीत वगैरे पुस्तक घेऊन जात नाही, आम्ही गाडी भरून पुस्तकं घेऊन जातो आणि अख्ख्या पुण्याला आणि मुंबईला आपण जे वाचक वर्ग आहे त्यांच्या घरी नेऊन पुस्तक देतो आणि त्यांनी वाचलेली पुस्तकं आपण परत घेतो आणि आठवड्याला 4 पुस्तकं देतो आणि काय त्याचे जवळपास 3-1 हजार सभासद आहेत.
सभासद असतील तर ते कुठल्या वयोगटामधले आहेत आणि ते काय प्रकारचं साहित्य वाचतात?
आपल्याकडे येणारं आत्ता सध्या जर म्हणायला गेलं तर लहान मुलांपासून म्हणजे KG to आजी असं एक खूप मोठा वर्ग आहे. आणि वाचन जे आहे तर थोडंसं असं मिश्र आहे, म्हणजे मिश्रित आहे. तर जे कॉलेजची जी मुलं आहेत ते थोडंसं इंग्लिशकडे वळलेले आहेत, तर त्यांना ते फिक्शन, नॉन फिक्शन असे पुस्तकं आवडतात आणि जास्त करून बायोग्राफी आवडतात त्यांना. म्हणजे ते एक रोल मॉडेल बघतात की मी कुठला रोल मॉडेलमध्ये बसू शकतो. तर हे जे काय क्रीडा म्हणा किंवा बिझनेस म्हणा किंवा पॉलिटिक्स म्हणा, तर असे सामाजिक म्हणा, असे वेगवेगळे जे बायोग्राफीज असतात ते लोक वाचतात. आणि मराठीमध्ये म्हटलं तर जास्त करून कथा कादंबऱ्या वाचली जातात आणि त्याचबरोबरीने चरित्रसुद्धा लोकं वाचतात आणि अनुवादित पुस्तकांचा खूप मोठा साठा आपल्याकडे आहे.
आजच्या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने पालकांना आपण काय सांगाल?
जागतिक पुस्तक दिन आज आहे, पण माझं पालकांना सांगायचं असंच आहे की स्वतः पुस्तकं वाचा आणि आपल्या पाल्यांनासुद्धा पुस्तकं वाचायला एक त्यांना प्रोत्साहन द्या, तर जेणेकरून काय की ही वाचन संस्कृती ही अजून पुढे चालत राहील. मला असं वाटतं की आजचा दिवस तर खूप मोठा आहे, हे जागतिक पुस्तक दिन आहे, पण रोज एक पुस्तक दिन म्हणून साजरा करावा आणि जमेल तेवढं म्हणजे दिवसातनं 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास, 1 तास, जेवढं जमेल तेवढं पुस्तक वाचण्यासाठी थोडासा वेळ काढा.
आपण आता आहोत डोंबिवलीतल्या न्यू बुक हाऊसमध्ये, या प्रशस्त अशा पुस्तक दालनामध्ये. या न्यू बुक हाऊसचे संचालक मालक सुरेश मोरजकर आपल्याबरोबर आहेत. तुम्ही आज अनेक वर्ष या पुस्तक विक्री व्यवसायामध्ये आहात, तर सध्याचं जे माहिती महाजालाचं युग आहे, मोबाईल आहे, संगणक आहेत किंवा OTT platforms आहेत, तर त्याचा वाचनावरती काही परिणाम झाला आहे असं तुम्हाला वाटतं का?
तसं तसं म्हणता येणार नाही आहे. फक्त एवढंच की पुस्तकं इथे येऊन प्रत्यक्ष घेणारे कस्टमर सध्या ते ऑनलाईनमुळे थोडासा म्हणजे ते कस्टमर ऑनलाईनवरती पुस्तक खरेदी करत आहे. म्हणजे आमच्याकडे प्रत्यक्ष खरेदी करणारं गिऱ्हाईक हे पुस्तक ऑनलाईनवरती खरेदी केल्यामुळे तसं आमच्याकडे जे आहे त्या लोकांची ये जा कमी झालेली आहे थोडीशी. बाकी वाचनामध्ये तसं काय फरक पडला असं मला वाटत नाही आहे.
वाचक आहे तो कुठल्या वयोगटातला आहे आणि तो काय प्रकारचं विकत घेतो?
हां. तो सर्वसाधारण हा 50-60च्या वरचा वयोगट आहे. म्हणजे आधी रिटायर लोकं आहेत, पेन्शनधारक आहेत, ते लोकं पुस्तक खरेदी करण्यामध्ये जुने वाचक आहेत ते अर्थात.
बर.
त्यामुळे ते येऊन इथे खरेदी करत असतात काही त्यांच्या गरजेप्रमाणे खरेदी. आणि हा जो वर्ग आहे तो सगळा 60-50च्या रिटायरमेंट लोकांचा वर्ग आहे. यंग जनरेशनचा वर्ग तसा कमी आहे थोडा.
असं एकंदरीत मला दिसतंय.
आणि शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी?
ते विद्यार्थी बक्षीस रूपाने पुस्तकं शाळेतून दिली जातात विद्यार्थ्यांना पुस्तकाचं वाचन वाढवण्यासाठी. तो एक उपक्रम चांगला शाळेतून किंवा घरोघरी काही कार्यक्रमामध्ये पुस्तकं इथून नेऊन ठेवली जातात आणि ती त्यांच्या आवडीने त्यांना घ्यायला विनंती केली जाते. अशा प्रकारचे काही प्रोग्राम इथे चालू असतात.
आपल्याकडे येणारे जे वाचक आहेत तर ते कुठल्या प्रकारचं साहित्य, पुस्तकं विकत घेतात?
हां. तसं बघितलं तर आता हे जुने लोक आहेत ते सगळे आध्यात्मिक, धार्मिक वगैरे आहेत आणि काही ऐतिहासिक पुस्तकांची मागणी बऱ्यापैकी असते. म्हणजे छावा, मृत्युंजय, युगंधर, श्रीमान योगी, स्वामी, राऊ ही जी संग्रही पुस्तकं आहेत ना, ही वारंवार आता ही खपत आलेली क्रमिक हिची पुस्तकं आहेत की त्यांच्या आज आवृत्त्यावर आवृत्त्या निघालेली आहेत. अशी पुस्तकं जी आहेत ती पुस्तकं लोक संग्रही म्हणून घेत असतात आणि ह्या पुस्तकांचं बऱ्यापैकी खप अजूनही आहे. तसं नवीन लेखकांचं तसं म्हणण्याएवढं अजून हे नाही आहे, प्रभाव पडला नाही आहे. पण त्यातल्या त्यात जुने लेखक विश्वास पाटील वगैरे किंवा हे मौज प्रकाशनची पुस्तके म्हणा किंवा मेहता प्रकाशनची पुस्तकं नवीन नवीन येत असतात, त्याला वाचक वर्ग मागणीप्रमाणे असतो. करिअर विषयाची पुस्तकं जे अनुवाद होतात त्याला वाचक वर्ग तरुण पिढी थोडीशी आहे, जे नोकरदार वर्ग आहे तो थोडा वर्ग त्याच्याकडे आहे करिअरच्या दृष्टीनं.
वाचन संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्याकरता पालकांनी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
हां हां. माझ्या मते त्यांनी मुलांना म्हणजे त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना इतर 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 गोष्टींपेक्षा पुस्तकही त्यांना दिली नेहमी त्यांच्या घरात ठेवली पाहिजेत आणि मुलांना त्यांच्याकडे वाचनाचं थोडं लक्ष देऊन ते सांगून त्यांना हे केलं पाहिजे, म्हणजे प्रभावित केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्यांना पुस्तकाच्या दुकानात प्रत्यक्ष नेऊन दाखवल्यानंतर मुलांना पुस्तकं घेण्याची किंवा वाचण्याची आवड निर्माण होईल. ग्रंथालयांमध्ये नेऊन त्यांना ते तशा काही सुविधा वगैरे दाखवल्या तर त्याच्यात फरक पडेल असं मला वाटतं.
माझं नाव ऋग्वेद यतीनोक आहे. आज पहिली गोष्ट तर जागतिक पुस्तक दिन आहे आणि आज माझ्या मित्राचा वाढदिवस होता. तर मला असं विचार आला की मी माझ्या मित्राला केक किंवा पार्टी देण्यापेक्षा मी त्याला पुस्तक देऊ, कारण का आज वर्ल्ड बुक्स डे पण आहे. तर आजची पिढी हल्ली खूप पुस्तक वाचत नाही, पण ज्या शाळेमध्ये मी पहिले होतो तिकडे पुस्तक वाचन ही एक ॲक्टिव्हिटी होती आणि ते कंपल्सरी होतं. माझ्या पहिल्याच्या शाळेचं नाव होतं गुरुकुल the day school. आणि वरून मला पण खूप पुस्तकं वाचायला आवडतात. मला सगळ्यात जास्त फॅन्टसी, हॉरर आणि क्राईम नॉवेल्स वाचायला आवडतात.
तू मराठी पुस्तकं वाचतोस का इंग्रजी पुस्तकं वाचतोस?
मी इंग्लिश पुस्तक वाचतो.
तुझ्यासारखे जे तुझे मित्र आहेत त्यांना तू काय सांगशील या पुस्तक देण्याच्या निमित्ताने?
तर मोबाईलवरती वेळ वाया घालवण्यापेक्षा जर तुम्ही पुस्तक वाचलात तर मग तुमची इमॅजिनेशन स्किल वाढते, तुम्हाला खूप काय काय नवीन शिकायला मिळतं.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. शेजो उवाचचे असेच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी शेजो उवाच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.